आणि आता बातमी आहे जोगेश्वरीतून. जोगेश्वरीतील ठाकरे रुग्णालयाची सेवा राम भरोसे आहे का असा सवाल उपस्थित होतोय. औषध विभाग आणि अतिदक्षता विभागाचे डॉक्टर अनुपस्थित असल्याचा ठपका लावण्यात येतोय. सामाजिक कार्यकर्ते रुग्णालयाच्या दुरवस्थेविरोधात आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या जोगेश्वरी पूर्व येथील ठाकरे रुग्णालयाची सेवा मागील अनेक महिन्यांपासून राम भरोसे सुरू असल्याचा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्ते भीमेश मुतुला यांनी केला.
मॅक्स केअर कंपनी जे आहे, जे डॉक्टरनं थ थर्ड पार्टी अप म्हणून अपॉइंट केलं बृहन्मुंबई महानगरपालिकेने, असे दहा डॉक्टरांचा खाजगी पद्धतीने इथे अपॉइंट केला होता अतिदक्षता विभागामध्ये. तर तिथे त्यांनी बृहन्मुंबई महानगरकडून पैसे घेतले मॅक्स केअरने, पण डॉक्टरांना ते पैसे पुरवणी केले नसल्याने डॉक्टर अचानकपणे ते गायबच झाले. त्यावेळे दोन पेशंट I C यूमध्ये उपलब्ध होते, म्हणजे व्हेंटिलेटरवर होते, पण त्याचंही म्हणजे म्हणतात ना की ते वाऱ्यावर सोडण्यासारखा विषय झाला. राजीव गांधी जीवनदायी योजना जे चालतं आपल्याला, जे जीवन देणारा योजना आहे, अशा या योजनेमध्येही डॉक्टरांचा कट असते असा तक्रार रुग्णांकडून मला प्राप्त झालेला आहे.
फक्त बाहेर काढ ते पाठवून ते कमिशनवरती चाललं आहे पूर्ण इकडे आणि असं भ्रष्टाचार मोठा इकडे चालला आहे. मी यांना मोहिते साहेबांना विचारू इच्छितो की असं काय एक प्रकरण चाललं आहे इकडे, कारण काय गरीब लोक इकडे एक आशाने येतात की हॉस्पिटलमध्ये काहीतरी आपल्याकडे पैसे नसेल तरी पण इकडे इलाज होणार असं त्यांचा मन मनो असतो ते, पण असं काही चालत नाही आहे इकडे. सी टी स्कॅन मशीन कधी बंद असतो, कधी एम आर आय बंद असतो, कधी ब्लड टेस्ट बंद असतो, कधी काय असतो. या हॉस्पिटल गव्हर्नमेंट हॉस्पिटल का चालू आहे असा आणि कोणाचा त्याच्यावरती लक्ष का नाही असा मला प्रश्न.